जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये टोमॅटोला आज थोडेसे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. प्रामुख्याने विरांग जातीला टोमॅटोला जास्त बाजारभाव मिळतोय, साऊ आणि इतर जातींना मात्र त्या मानाने बाजारभाव कमी आहेत. तसं साऊला देखील बाजारभाव बरा आहे, परंतु ज्या दुसऱ्या जाती आहेत त्यांना मात्र काही प्रमाणात बाजारभाव कमी मिळतोय. यंदाचा उन्हाळा अतिशय कडक असल्यामुळे टोमॅटोचं उत्पादन देखील घटतंय. टोमॅटोवर विविध जातींच्या रोगांचा प्रादुर्भाव होतोय. ह्या सगळ्या अडीअडचणीचा सामना करत बळीराजा टोमॅटो उत्पादित करून योग्य बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. अथर्वला सध्या बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी आहेत, परंतु पावसाळा सुरू झाल्यावर अथर्व आणि साऊचे बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळतील असं व्यापारी बांधव म्हणतायत. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव काय आहेत, शेतकरी व्यापारी बांधव काय म्हणतायत, ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. आज काय भाव आहे?
आज विरांगीला चारशे रुपये.
विरांग चारशे रुपये,
अथर्व अडीचशे तीनशे बाजार वाढली.
बाकी अडीचशे तीनशे. आजची आवक
आजची पाच पन्नास रुपयांनी आवक कमी.
आवक कमी, पावसाचा फटका.
हा पाटका माल खराब झाले.
आता हे बाजार वाढून राहतील का असे काय वाढतील?
वाढतील वाढतील. हा.
काय तुमचं काय म्हणणं आहे नेमकं? काय भाव मागताय आज?
बाजार दोन अडीच.
दोनशे अडीचशे.
हा, विरांग असेल तर तीनशे.
कुठल्या जातीचे?
अथर्व.
विरांग असेल तर तीनशे.
हा, वरही जाते दहा पाच.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
पन्नास टक्के. हो नका तीच जाऊन
भाऊ काय भाव मागतायत?
अपने को नहीं मालूम है क्या इसका कोई है नहीं, मालिक नहीं है.
अपन को मालूम नहीं. इधर का मालिक किधर है? मालिक नहीं इधर. ये भी मालिक छोड़ के चला गया किधर. आज काय भाव मागतायत?
आज मागतात तीनशे रुपये, अडीचशे रुपये, दोनशे रुपये.
आज काय विरांगचे बाजार वाढले जरा.
विरांगचे बाजार आहे साडेतीनशे रुपयापर्यंत.
मग अशी व्यापारी एक चारशे म्हणाले.
चारशे बोलतात. एक नंबर मालाचे असतील बी चारशे, पण मिडियम मालाचे तीनशे, साडेतीनशे रुपये.
जे सुरुवात झाली असेल तर चांगला, नवीन माल असेल तर चांगला आहे.
म्हणजे हा नवीन माल असेल.
मग विरांगला जास्त बाजारभाव, इतर जातींना कमी आहे.
विरांग थोडी कडक व्हरायटी आहे आणि ती टिकायला जास्त दिवस टिकते, पुढं मार्केटला पण जास्त दिवस चालते, त्याच्यामुळे ती.
आता शेतकऱ्यांनी फक्त विरांगचीच लागवड करावी.
तसं नाही काही, पण आता विरांगची पण पिरियड संपत आलेला आहे. आता इथून पुढं बाकीच्या व्हरायट्या पण चालू होतील, त्याच्यामुळे बाकीच्याला पण हळूहळू
आता पानकाळ्यामध्ये मेघदूत व्हरायटी चालते.
काय दोन दिवस पावसाचा काय फटका
हळूहळू पावसाचा फटका बसतो ना.
बसला? फटका.
डा हा बसला ना.
म्हणजे उत्पन्नात घट.
उत्पन्नात घट, आता रोगराई वाढणे, हे क्रॅशिंग, शायनिंग शायनिंग बिघडणे होणार ना.
मालावरती अशी क्रॅच येते थोडीशी, अशी काळे स्पॉट येते, शायनिंग बिघडते त्याची.
बाबा नमस्कार. कुठल्या जातीचे टोमॅटो?
अथर्व.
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 काय भाव मागतायत?
हे बाकीचे अडीचशे रुपयांनी दिले.
अडीचशे दिले.
अडीचशे दिले, चांगला माल. भुगे आणि हे राहिले तिरंगा.
कुठून आले?
आमोंडी.
आमोंडी. किती आहे टोमॅटो?
टोमॅटो एक एकर आहे.
एक एकर आहे. किती क्रेट निघाले?
रेट आता तीनशे निघाले या तोड्याला.
हे तोडेल तीनशे?
एका तोड्याला तीनशे.
अजून किती दिवस तोडा जाईल?
अजून तरी पंधरा दिवस जाईल.
पंधरा दिवस.
हा, सातवा तोडा.
काय पावसाचा काय फटका वगैरे?
पावसाचा झाला ना थोडाफार फटका.
काय प- परिणाम झाला?
काय नाही, आमच्या त्या लाईनी पडल्या, बाकी काय वादळ झालं ना.
अच्छा, वादळाचा फटका बसला.
पण हा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. भाऊ काय भाव गेले? काय भाव गेले?
अडीचशे रुपये.
अडीचशे दिले. कुठल्या जातीचे टोमॅटो? कुठले? अथर्व.
अथर्व.
कुठून आले?
घरगाव.
घारगाव. किती क्रेट आहे?
एकशे तीन.
एकशे तीन. अरे मित्रा, तू कुठून आलास?
चिंचवली.
चिंचोली कोकण्यांची?
काशी.
काशीदाची. किती टोमॅटो आहेत?
तीस एक.
काय भाव मागतायत?
दीडशे दोनशे.
दीडशे दोनशे. लागवड किती एकर आहे?
लागवड आहे अडीच तीन एकर. अडीच तीन एकर.
अडीच तीन एकर. किती खर्च आला एकरी?
खर्च
दीड सव्वा सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये आता बाजार आज जरा वाढलेत ना?
एकरी. हो, थोडे पाच पन पंचवीस रुपयांनी, ज्यादा नाही वाढले. पाच मग आणखी पन्नास रुपयांनी पडतात.
ते एक दिवस वाढतात, दुसऱ्या दिवशी परत पडतात ना?
पंचवीस नाही आणि पडतात डबलेने.
जे वाढतात कमी ना, पडतात जास्त नाही.
हां.
बरं ठीक आहे ठीक. काय बोलायचं काय?
काहीच नाही बोला.
काहीच नाही. परवाचं काय आलं टोमॅटोचं?
ओ दिवस आले चांपला.
चांपला दिवस आले.
बरं, तीनशे तीस कर, जरा जरा. हं, जरा.
हो आप्पा, काय भाव गेले?
हा तर साडेतीनशे रुपये.
अथर्व साडेतीनशे.
हा,
साडेतीनशे.
जाऊ जाऊ दे, साडेतीनशे रुपये.
दादा किती क्रेट आहेत?
हा, चाळीस आहेत.
किती क्रेट आहे? चाळीस आहे.
चाळीस ना? मीडियम किती आहे?
काय भाव गेले?
साडेतीनशे रुपये.
मीडियम किती?
लागवड किती आहे?
मीडियम दहा. हा, अर्धा एकर.
लागवड अर्धा एकर आहे.
अर्धा एकर.
लावले हिशोबाने काय असेल गेलो.
काय भाव मागतात?
दोनशे रुपये.
कुठली जातीचे टोमॅटो आहे?
अथर्व. किती आहे?
अथर्व आहे. ते बघा व्यापारी समोर आहे.
अडीचशे रुपये. मग अरे तुमको बोला ना हो.
जाओ खाली करो. मैं बोला जो बोलने का तुमको.
अरे वो रेट सांग ना. हे चिठ्ठी
रेट सांगितलं अडीचशे,
एक सौ अस्सी रुपये लूज माल है,
चिठ्ठी काय लिहिले?
एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये. का देणार का मग
लूज माल है,
नाही,
ते? नाही.
लूज माल है ना, तो लूज माल का भाव काय सांगते
अच्छा, लूज माल आहे.
दोनशे
मग थोडं ॲडजस्ट करा की,
हो. तुम्ही ले एक घंटे से खड़े हैं, कोई नहीं लिया.
नाही ऐकत तो.
थोडंफार
माल पुरा झाला
हाँ तो दो
बढ़ाओ ना,
ना रे, माल पुरा बिल बिल झाला इथं.
थोड़ा फर्क के लिए ना, बिल बिले है ना माल, चांगला माल थोड़ी है.
थोड़ा बढ़ाओ जरा, थोड़ा जरा, थोड़ा जरा बढ़ाओ
देऊन टाक त्यांना.
हम्म बढ़ा दो थोड़ा.
साहेब सांगते त्याच्या हिशोबाने लावा.
भाई, थोड़ा बढ़ाओ ना, दो सौ करो
दोन ते साहेब म्हणले दोनशे रुपये लागाव, त्यांचं ऐका.
कॅमेरे के सामने.
यार, दो सौ करो यार, दस रुपए.
पाँच सौ बोलेंगे तो पाँच सौ थोड़ी लगा, बेचना हमको है,
नाही, पाचशे नाही म्हणले ते,
अरे बेचना तुमको है, लेकिन अरे अरे भाई फार्मर भी बहुत काम करता है यार, उनको भी बहुत तकलीफ होती है.
बेचना हमको, इनको थोड़ी बेचना, इनको वीडियो बना के बनाना है. जाना है, जाने का है की नहीं?
पाचशे नाही म्हणले ते, तुम्ही दोनशेच म्हणले.
तुम्ही जायचे की नाही तुम्ही सांगा मला. नाही, दोन सौ नाही होय, नहीं आपके वजह से दस बढ़ाया मैं.
अरे शेतकऱ्याला असा त्रास नका देऊ. ठीक है, लेकिन वो फार्मर भी भगवान है यार, वो है तो आप सब है ना.
अरे तो आगे बिक्री होना चाहिए ना, लूज माल है ना, कड़क माल थोड़ी है.
ठीक है, जरा कुछ तो कुछ करो. चलो पाँच रुपए बढ़ाओ, चलो.
पाँच नहीं दस बढ़ाया हूँ,
अरे अभी और पाँच बढ़ाओ, और पाँच बढ़ाओ, चलो
अरे पाच वाढव.
बड़ा दो, चलो चलो बढ़ाओ, चलो जा.
जान दो, पाँच बढ़ाओ, हम तुमको चाय पिलाते, चलो हम तुमको चाय पिलाते, चलो
तुम बोल रहे, हाँ चलो जान.
हो गया ना,
किसान का किसान का दुआ मिलेगा.
जाओ.
हो, आज किती टोमॅटो आहेत?
आज चाळीस आहेत.
कुठल्या जातीचे?
अथर्वा.
अथर्व. अथर्वला काय भाव मागतात आज?
अथर्वाला अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. अरे आज बाजार वाढले ना,
हां.
वीस पंचवीस रुपयाने. भाऊ काय बाजार वाढले आज?
आज चारशे रुपये विकलं हे यांचं बाळासाहेब.
विरांग
विरांग विरांग हो, चारशे.
चारशे रुपयाने गेले. किती क्रेट होते?
त्यांचे
एकशे तीन कॅरेट होत.
एकशे तीन होते. कुठून आले तुम्ही?
शिरवली.
शिरोली बुद्रुक का खुर्द?
बुद्रुक.
बुद्रुक. लागवड किती आहे?
लागवड दीड एकर आहे.
दीड एकर आहे. बाजार वाढले पाहिजेत.
बाजार वाढले पाहिजे.
अपेक्षा आहे वाढायच्या.
चला शुभेच्छा, अपेक्षा वाढ. भाऊ तुम्ही कुठून आले?
गारगाव.
गारगाव. किती टोमॅटो
टोमॅटो आहे साडे दहा हजार.
काय भाव मागतायत?
काय दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
अथर्व. अथर्व.
अथर्व. तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षा आहे तीनशे रुपये.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी आता साडे सव्वा सात वाजता.
सव्वा सातलाच आले. बरं, मार्केटबद्दल काय सूचना?
नाही, सूचना नाही केली.
काय नाही, आनंदी आनंद आहे.
व्यवस्थित मागितली पाहिजे फक्त.
बाबा तुम्ही कुठून आले?
लोणी धामणी.
लोणी धामणे. किती आणले टोमॅटो?
आहे चाळीस एक कॅरेट आहे.
अजून गेले का नाही?
गेले.
काय भाव मागतायत?
अडीचशे रुपये.
कुठली जाते?
विरांग.
विरांग. बाजार जास्त कशाला आहेत?
विरांगलाच आहे.
विरांगलाच. मग तुमचे कमी भाव गेले?
जरा आता संपत आलेला आहे भाग आमचा ना.
अच्छा, संपत आलेला भाग. बरं बरं ठीक आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले? जांबूत. किती टोमॅटो? काय भाव मागतायत?
काय भाव द्यायचे?
तीनशे साडेतीनशे.
गिऱ्हाईक नाही का?
गिरायक आहे पण कमी आहे जरा.
कमी भाव मागतात.
आहे थोडंफार आहे, मग आम्ही नाही म्हणत नाही ना.
ए अरे घेऊन टाका चला, शेतकऱ्याचा माल चांगला आहे.
हा, एक नंबर माल.
फिर लिहो ना, चलो भाव करो.
नाही ना मागते ते व्यवस्थित नाही माग.
बोललो ना व्यवस्थित आता राहिलं तरी किती फरक आता तुम्हाला बोललो मला बघाय फक्त
हो आगे जरा चला घ्या जुळून चला.
जा बोला.
तुम्ही काय भाव सांगितला?
न्यूज मध्ये येऊ राहिले तुम्ही.
सव्वा तीनशे सांगितलं मी.
कुठल्या जातीचे आहेत?
विरांगी.
विरांग आहे. भाऊ विरांगला बाजार चांगला आहे ना?
विरांगला तर शेट त्याच्यात प्रॉब्लेम आहे, गोल्ड त्याच्यात गोल्डन पण आहे.
आहे थोडंफार आहे.
तर थोडंफार काय आता प्रत्येक माणसात पण बदल आहे, फरक आहेच.
अडीच रुपये होईन मामा, अडीचशे रुपये.
किती? अडीचशे रुपये अरे कमी मागता रे.
अरे तीनशे सव्वा तीनशे लाव बरोबर आहे. नाही अरे मला मला तर बोले माल क्वालिटी मी पण घेतले.
कोण व्यापारी कोण आहे? दलाल कोण आहे?
R R P Raju Pathan Pathan.
Raju Pathan. बघा थोडं घ्या कमी जास्त करून.
नाही ना होत तीनशेच्या तीनशे आले तरच द्यायचं, नाही तर नाही.
हे बघा हे मामा इतर एक कॅरेट आहे याच्यात बघा.
हा काय आहे ते आहे ते फार
आता थोडंफार आता होणारच त्याला, आता काय आहे. किती क्रेट आहेत?
चाळीस आहे
लागवड किती?
एकर भर
एकर
एक तुमची आहेत का यांची आहेत?
तीनशे
घ्या कमी जास्त करून थोडं
ते नाही ना परवडत ती. माल मालाची किंमत आली पाहिजे ना.
आहे शेट पण माल थोडा आहे तर आम्हाला पण हे-
थोडं ऍडजस्ट करून घ्या.
साठ रुपये लावला घ्यायची डायरेक्ट मला पंचेचाळीस कॅरेट आहे जे घ्यायची जर अजून दहा रुपये वाढवून
नहीं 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 उससे नहीं उतना नहीं नहीं होत.
घ्यायची द्यायची घ्यायची तीच लावली.
अरे सही सही लगाओ यार,
अरे पूरा देने का होगा तो दे, नहीं तो न मत दे भाई.
पुरा नाही मामा तिथं मग आपल्याला कमी काय इथं फक्त पाय पेन चालवतो म्हणून चालवतं नाही ना आपल्याला.
कमी नाही कमी नाही हाय पलटी होईल.
मग हे म्हणते जाऊन कट आपल्या ते नाही जमत. दहा वीस रुपये इथंच कमी घेतो तुझ्याहून नाही आपल्याला चालत.
थोडं क- करा ऍडजस्ट थोडं.
नाही होत म्हणले काय करायचं त्याला आता.
ते थोडं तुम्ही पा- मागे या.
सत्तर रुपये होईन का
अरे उसने पंचहत्तर करके गया.
मला घ्यायची म्हणून मी इथं फक्त पेन आहे. सत्तर रुपये होईन का आता
इथे काय नाही.
द्यायची? हा धर, जा रे आता लेके चल
हाँ ठीक है लिख के दो.
तू उधर लिखो ना, लिख के दो भाई.
पलटी वही वाले डायरेक्ट.
डायरेक्ट खाली डायरेक्ट खाली आम्हाला ते मलाच नाही ते जमन.
मैडम क्या लगाएंगे बोलो?
हा मॅडम भी वापस खाली करू दे.
मैडम क्या लगाएंगे?
ठीक आहे
ये तो वापिस तुमचा.
किती आहे मीडियम?
जा पंचेचाळीस कॅरेट आहे.
हो काय भाव गेले?
दोनशे सत्तर,
दोनशे सत्तर. चांगले क्रेट किती आहेत?
चाळीस,
आणि मीडियम
सोळा,
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
विरांग.
विरांग. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पारुंड.
पारुंडे.
हां,
किती आहे टोमॅटो?
शंभर घ्यायचं होते.
काय मागत नाहीत का?
दिले तीनशे रुपयाने.
दिले. काय भाव दिले? तीनशे रुपये. कुठली जात?
इराण.
विरांग.
हो चला चहा पिऊन येऊ चहा. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज काही प्रमाणामध्ये टोमॅटोला बाजारभाव वाढल्याचे समजतंय. आपल्यासोबत तीन व्यापारी बसलेले आहेत, आपण जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काशी भाऊ, आज बाजारभाव काय आहेत?
बाजार अडीचशे ते तीनशे रुपये सौ.
कुठल्या जातीला आहेत? साऊ. बाकी विरांग?
विरांग तीनशे रुपयाच्या पुढे.
टोमॅटोच्या कुठल्या कुठल्या जाती आहेत?
आता अथर्व चालू आहे, परत यो आपली साऊ चालू आहे, विरांग चालू आहे.
अथर्वला बाजारभाव काय?
अथर्व अडीचशे अडीचशे रुपयाच्या मागे पुढे.
विरांगला जास्त बाजारभाव असण्याचं काय कारण?
माल टिकाऊ आहे, माल जास्त टिकाऊ, सेल्फ लाईफ जास्त आहे.
आप्पा, तुम्ही काय सांगाल बाजारभावाची परिस्थिती आजची?
बाजार भाव आबाजी बोलले ते बरोबर आहे. बाजार अथर्व जातोय अडीचशे, तीनशे, दोनशेच्या पुढे, दोनशे ते तीनशे आणि विरांग तीनशे, साडेतीनशे, चारशे.
आजची आवक काय?
आवक भरपूर कमी,
म्हणजे पावसाचा परिणाम झाला,
भरपूर नुकसान झाले.
आता अनेक वेळा शेतकरी असं म्हणतायत की व्यापारी ग्रुपिंग करून बाजारभाव ठरवतात.
व्यापारीच उठून येत नाही लवकर, कोणाचं कोणाला तोंड दिसत नाही, ग्रुपिंग कधी करायची? सहा वाजताच मार्केट चालू होते.
म्हणजे शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल सॉर्टिंग करण्याबाबत?
नाही, शेतकऱ्यांना सांगायचं काय करत नाही, व्यवस्थित निवड माल एक नंबर.
सॉर्टिंग करून माल येतोय.
नारायणगावमध्ये निवडमध्ये कधीच फसत नाही शेतकरी. चुकून एखाद्या वेळेस गाय गडबडीत, पावसाच्या गडबडीत झालं त्याच्याकडून, त्याच्यातच तो ऍडजस्ट करून घेतो.
आता काही वेळेला शेतकरी असं म्हणतायत की माल एका दराने ठरवतात आणि खाली करायला गेले का नंतर दर बदलतो.
शॉर्टिंग चांगली असेल तर होत नाही. चुकून जर त्याच्याकडून शॉर्टिंग मध्ये बदल ते तरी ऍडजस्ट करून घेतात ना शेतकरी पण.
मग व्यापाऱ्यांनी पण पाहून घेतला पाहिजे माल ना,
हा, माल व्यापारी पाहून घेतोच, पण पूर्ण गाडी नाही पाहता येत ना.
शेतकऱ्यांनी पण काळजी घेतली पाहिजे.
शेतकरी काळजी घेतली पाहिजे, असं काही नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.